मला सावडलं काय काय करतो काल संध्याकाळी नेत्यांशी बोलणं झालंय काही कारण का मंत्रीपद मिळत नाहीये पुढची भूमी काय असेल मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा केलं छगन भोजबळ काही संपलं नाही ना पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी त्यांना विचारायला पण पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात

तो कि क्या करेगा किस कि, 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 क्या चाहते हैं आप क्या आपको मंत्री साहब जिस तरह से क्या है नाराज हो तो क्या चाहूंगा मैं आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया पार्टी के सामने अजित पवार के सामने कुछ